दोन्ही जीवनदादा आलेत, परत बबलू चाचा आलेत इथं.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.
ए भाई, हात कर रे भैया. साम्राज्य. अलीकडे वळ की जरा, अलीकडे वळ. हां. केला ना. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कोण आले. हिंदकेसरी जॉकी आले आहेत.
हिंदकेसरी जॉकी.
जॉकी दोन्ही जीवनदादा आलेत, परत बबलू चाचा आलेत, इथं आटपाडीचे आप्पा पण आलेत, प्रकाश भाऊ आलेत.
बैलाचे मालक.
काय सांगाल?
राजा बैलाचे मालक.
मालक. हा, आणि इकडं ही तुळजापूरून आलेत हे पाहुणं. हा, बऱ्याच लांब आलेत तुळजापूर.
चाचा, नमस्कार. आल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आणि दरवेळेस नेहमीप्रमाणे लवकर आलेत चाचा.
हो.
नाही, गेल्या वेळेस लेट आले, आज लवकर आले.
आज लवकर आले. या की.
यंदा मूड बदलला.
या की कसं काय सजावट?
भेटताय बकासूरला?
मित्रांनो, हे जरा मित्रांनो सारखं या रे जरा. बघा.
शेट आले, शेट आले.
मग
चांगलं दिसतोय.
चांगला काय असतोच की.
चांगलं दिसतोय.
चांगला दिसाय का जरा?
काय सांगाल चाचा, कशी काढली डिझाईन?
एक नंबर आहे डिझाईन.
आवडली तुम्हाला?
आवडली आवडली.
जीवनदादा पण आहेत. कसं काय सांगाल, कसं काय डिझाईन चालली?
छान छान, बैल भारी वाटतोय आज.
भारी हं? 5 वर्ष येतात त्याचं.
5 वर्ष आहे पण वाटत नाही ना.
वाटत नाही.
अजून कोणासारखाच वाटतोय.
हा, कवळा कवळाच वाटतंय.
कवळा कवळाच वाटतोय अजून.
हा चाचा, जे मला कशी काय डिझाईन काढली?
चाचा जसा कावळा आहे तसा बैल बी कावळा आहे. चाचा लय कावळा आहे अजून.
चाचा, कसं वाटलं भेटून?
एक नंबर वाटलं.
एक नंबर वाटलं ना?
हो हो, एक नंबर वाटलं.
एक नंबर वाटलं.
हो.
बाकी कसं काय, आता कार्यक्रम होतो पर्यंत थांबणार का?
हो, आहे की.
आहे ना?
आहे आहे.
दरवेळेस गत नाही ना, म्हणजे लगेच आले लगेच गेले उठे उठे.
कुठं?
थांबा जरा, गरीबाची जरा, गरीबाचा पाहुणचार बघा कसं आहे.
नाही नाही, आहे आहे, थांबणार आहे, थांबणार आहे.
<laughs> थांबणार आहेत.
हो, थांबणार आहे.
दादा, काय सांगाल, कसं काय डिझाईन केली?
छान केलं डिझाईन, मस्त.
छान केली.
हा,
त्या दिवशी तुम्ही मैदान पार पाडण्यासाठी खूप सहकार्य केलं.
केलंय.
चिंचाळे केसरी मैदान पार पाडण्यासाठी या दादाने खूप कष्ट घेतले.
हो, आपण हो, तालुका अध्यक्ष असल्यामुळे आपलं हे हा.
हा, आटपाडी तालुक्याचे अध्यक्ष आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे.
हा.
नंबर दिला त्यामुळे मी तुम्हाला
चाचा, अजून काय काय करावं वाटतंय?
काय अजून आता काय काय एक नंबर आहे, झाले पण व्यवस्थित केलंय.
सगळं ओके झाले सगळं.
हो, आहे, ओके झाले सगळं.
हा, चालते चालते, काही विषय नाही, करतो मी तुम्हाला निवांत मग जरा. त्याचं काय गडबड?
काय नाही, निवांत. हम्म. हम्म.
चाचा, कसं वाटतंय? नेहमी मैदानात वेगळा त्याचंही असतं ना, आज पूर्ण सजवल्यावर कसं वाटतंय?
आज काय वेगळाच वाटतोय आज. आज काय वेगळाच वाटतोय आज.
वेगळाच वाटतंय ना?
आज वेगळाच वाटतोय.